पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. परवाच तीन हजार सातशे कोटी रुपयाचा चेक मी बा महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्या खात्यामध्ये.
आम्हाला तीन हजार जमा झाल्या आहेत. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि आनंदी आहोत.
लाडक्या बहिणींची अखेर प्रतीक्षा संपली. मोठी खुशखबर, तीन हजार रुपये खात्यात जमा होण्याची मेसेजेस महिलांना येत आहेत. खूप मोठी गुड न्यूज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता आज वीसच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा बँकांची निवड करण्यात आलेली आहे. या बारा बँकांमध्ये ज्या महिलांची बँक खाती असतील अशा महिलांना तीन हजार रुपयांचा लाभ वितरित केला जात आहे. जानेवारी व फेब्रुवारी दोन्ही महिन्याचे एकत्रित सातवा अधिक आठवा हप्ता तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होत आहेत. या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे काय म्हणाल्या, लक्षपूर्वक ऐका.
त्या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. या व्यतिरिक्त सुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही सव्वीस जानेवारीच्या आत डीबीटी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोहोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
बारा बँका आणि बारा जिल्ह्यांची यादी प्रशासनाने आज प्रसिद्ध केली आहे. या बारा बँका कोणत्या आहेत, या बारा बँकांची लिस्ट या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. सोबतच ज्या महिलांचं बँक खातं पोस्ट पेमेंट बँक अर्थात पोस्टाच्या बँकेमध्ये आहे, I P P बीमध्ये आहे, अशा महिलांसाठी एक दुःखद अपडेट समोर आलेला आहे. अशा महिलांना आज सातवा हप्ता अधिक आठवा हप्ता तीन हजार रुपये मिळण्यामध्ये थोडीशी अडचण येऊ शकते, कारण एक मोठा प्रॉब्लेम पोस्ट पेमेंट बँकेसंबंधी समोर आला आहे. तर या व्हिडिओमध्ये हा प्रॉब्लेम नक्की काय आहे आणि ज्या महिलांची खाती पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आहेत त्यांनी नक्की काय करावं हे देखील आपण पाहणार आहोत. आज मिळणारा सातवा हप्ता हा दीड हजार रुपये असणार आहे, पण गुड न्यूज ही आहे की सातवा प्लस आठवा हप्ता टोटल पंधराशे अधिक पंधराशे दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा होत आहेत. चला तर जाणून घेऊया की कोणत्या बारा बँकांमध्ये आज लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यात सातवा हप्ता अधिक आठवा हप्ता एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यासाठी शासनाने एकूण पाच टप्पे केलेले आहेत. त्यापैकी पहिला टप्पा मागील दोन दिवसात पार पडला आणि आज दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली. यामध्ये बारा बँकांचा समावेश असेल. या बारा बँकांची यादी जाणून घेण्यापूर्वी सर्व लाडक्या बहिणींना नम्र विनंती, कृपया या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण आपण व्हिडिओला लाईक केल्यानं आम्हाला मदत मिळते, प्रोत्साहन मिळतं आणि लाडक्या बहिणीचे सर्व अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. आणि कमेंटमध्ये कळवा की तुमचं बँक खातं कोणत्या बँकेमध्ये आहे, तुमच्या बँकेचे नाव तुम्ही लिहू शकता. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. काल महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या सातव्या आणि आठव्या हप्त्याविषयी मोठी घोषणा केली. आदितीताईंनी सांगितलं की सव्वीस जानेवारीपर्यंत म्हणजेच प्रजासत्ताक दिनापर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता अर्थात जानेवारीचे पैसे जमा करणार आहोत. पाच ते सहा दिवसात हे पैसे दोन कोटीहून अधिक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केले जातील. याचाच अर्थ पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला. सव्वीस जानेवारीपर्यंत दोन कोटीहून अधिक महिलांच्या बँक खात्यात सरकारकडून पैसे जमा केले जाणार आहेत. बघा, दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास तेवीस ते पंचवीस लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता सरकारकडून जमा केला जाणार आहे. या बँकांमध्ये जी पहिली बँक आहे ती म्हणजे भारतीय स्टेट बँक अर्थात एस बी आय, यालाच आपण स्टेट बँक ऑफ इंडिया असेही म्हणतो. एस बी आय ही केवळ भारतातीलच नव्हे तर जगातील एक प्रमुख मोठी बँक आहे. या बँकेमध्ये भारतातील बहुतांश नागरिकांची खाती आहेत. ladki bahini yojana असू द्या किंवा इतर कोणतीही सरकारी योजना असू द्या, या सर्व योजनांचे पैसे सर्वात आधी जर कोणत्या बँकेत जमा होत असतील तर ती बँक म्हणजे भारतीय स्टेट बँक. भारतीय स्टेट बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता अधिक आठवा हप्ता जमा होणार आहे. हा सातवा हप्ता पंधराशे रुपयांच्या स्वरूपात असेल आणि आठवा हप्ता पंधराशे असे तीन हजार रुपये जमा होत आहेत. हे लक्षात ठेवा. तर ज्या ज्या महिलांची बँक खाती भारतीय स्टेट बँकेत आहेत त्यांनी उद्याच आपलं पासबुक प्रिंट करून घ्या किंवा एस एम एस चेक करा आणि खात्यामध्ये पैसे आले की नाही ते पहा. जर तुम्ही गुगल पे, फोनपे वापरत असाल तर तुम्ही अशा यू पी आय साधनांच्या मार्फत देखील स्वतःचा बँक बॅलन्स चेक करू शकता. दुसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. ही महाराष्ट्राची बँक आहे आणि या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील सर्वात आधी सरकारी योजनांचे पैसे जमा होताना दिसून येतात. या बँकेचे वैशिष्ट्य असं की या बँकेमध्ये कधीही कोणत्याही स्वरूपाचे अतिरिक्त चार्जेस ग्राहकांना कधीच भरावे लागत नाहीत आणि त्यामुळेच लाडक्या बहिणीचे पैसे आत्तापर्यंत तरी या बँकेतून कुणाचेही कट झालेले नाहीत. तर आज बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीचा सातवा हप्ता, आठवा हप्ता जमा होत आहे. ज्या ज्या महिलांची खाती या बँकेमध्ये असतील त्यांनी ताबडतोब हे पैसे काढून घ्या, कारण संपूर्ण राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची जोरात तपासणी चालू आहे, ज्याद्वारे अनेक महिलांना योजनेतून बाहेर काढलं जात आहे आणि त्यांच्याकडून यापूर्वी मिळालेल्या हप्त्यांची वसुली सुद्धा लावली जात आहे. त्यामुळे एस एम एस किंवा मेसेज येताच आपल्या खात्यातून आपण पैसे काढून घ्यावे. तिसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा. ही देखील एक सरकारी बँक आहे आणि याही बँकेमध्ये सरकारी योजनांचे पैसे ताबडतोब जमा होताना दिसून येतात. पुढची बँक आहे H D F C bank. ही एक खाजगी बँक आहे, परंतु तरी देखील या बँकेच्या सेवा या जगात सर्वोत्तम मानल्या जातात. या बँकेमध्ये बँक अकाउंट असणं हे एक सोशल स्टेटस मानलं जातं. जर तुमचंही खातं या एच डी एफ सी बँकेमध्ये असेल तर अशा व्यक्तीला खरोखर समाजामध्ये मोठा मान सन्मान मिळतो. तर आज या बँकेमध्ये दोन्ही महिन्याचे हप्ते जमा होत आहेत. जर तुमचं खातं या बँकेत असेल तर तुम्ही देखील तुमचा बँक बॅलन्स नक्की चेक करून घ्या. पुढची बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. संपूर्ण भारत देशामध्ये या सेंट्रल बँकेच्या शाखा आपल्याला दिसून येतात आणि जर तुमच्या खातं या बँकेत असेल तर तुम्हाला आज लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या अधिक फेब्रुवारीचा हप्ता प्राप्त होणार आहे. पुढची बँक आहे बँक ऑफ इंडिया. ही एक पब्लिक सेक्टर बँक आहे, अर्थात सरकारी बँक आहे आणि याही बँकेमध्ये सरकारी योजनांचे पैसे खूप लवकर जमा होतात. पुढची बँक आहे पी एन बी अर्थात पंजाब नॅशनल बँक. याही बँकेमध्ये हप्ता जमा होत आहे. नंतर आहे कॅनरा बँक. कॅनरा बँकेमध्ये देखील आज लाडकी बहीण योजनेचा सातवा आठवा हप्ता जमा होत आहे. नंतर आहे इंडियन ओव्हरसीज बँक. ही देखील एक सरकारी बँक आहे. याही बँकेत पैसे जमा होतील. युको बँकेमध्ये आज पैसे जमा होत आहेत. इंडियन बँकेमध्ये पैसे जमा होत आहेत. पंजाब अँड सिंध बँक याही बँकेमध्ये आज पैसे जमा होत आहेत. थोडक्यात ज्या ज्या सरकारी नॅशनलाइज बँक आहेत, बारा बँका प्लस एक त्या ठिकाणी बँक आहे ती म्हणजे H D F C bank खाजगी बँक आहे. तर त्या खाजगी बँकेत आज पैसे जमा होत आहेत. आता राहिला प्रश्न तो म्हणजे पोस्ट पेमेंट बँकेचा. बघा, ज्या महिलांची खाती पोस्टाच्या बँकेमध्ये आहेत म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आहेत, अशा महिलांना एक विशेष तातडीची सूचना देण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून पोस्टाच्या बँकेमध्ये काही तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत, म्हणजेच काही टेक्निकल इश्यू येत आहेत आणि त्या कारणामुळेच या बँकेचे एस एम एस हे अकाउंट धारकांना म्हणजेच ग्राहकांना वेळेवर पोहोचत नाहीत. आणि म्हणून जर तुमचं खातं या पोस्ट पेमेंट बँकेमध्ये असेल तर लक्षात घ्या, जरी तुमच्या खात्यामध्ये आज लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता आठवा हप्ता टोटल तीन हजार रुपये जमा झाले तरी देखील कदाचित तुम्हाला एस एम एस येणार नाहीत. मग तुम्हाला कसं कळणार की तुमच्या खात्यात हप्ता जमा झाला आहे की नाही? यासाठीचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जाऊन याची चौकशी करा किंवा तुमचं पासबुक छापून घ्या. जर तुम्ही नेट बँकिंगचा वापर करत असाल तर तिथे देखील तुम्ही तुमचा बँक बॅलन्स हा चेक करू शकता किंवा अगदी मिस कॉल देऊन सुद्धा या ठिकाणी आपल्याला आपला बँक बॅलन्स चेक करता येऊ शकतो. तेव्हा जर तुम्हाला आज अशा प्रकारे एस एम एस आले नाही तर काळजी करू नका. I P B बीचा म्हणजेच पोस्ट पेमेंट बँकेचा समावेश देखील या बँकांमध्ये झालेला आहे. आज दुसऱ्या टप्प्यात ज्या तेवीस ते पंचवीस लाख महिलांना पैसे येणार आहेत त्यामध्ये I P B बीचा सुद्धा समावेश आहे. आता बघा, आजपासून ही प्रोसेस सुरू होत आहे. जर आज, उद्या किंवा परवा या दोन तीन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत तर खूप जास्त शक्यता आहे की तुमचा अर्ज रिजेक्ट केलेला गेलेला असेल किंवा तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेला आहे. आणि याची कारण अगदी स्पष्ट आहे. जर तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे तर आता तुम्ही विषय सोडून द्या, कारण ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे सर्वांचा डाटा मागवण्यात आलेला आहे. तुमच्या घरात जर कोणी सरकारी नोकरीला असेल, तुमचं उत्पन्न अडीच लाखांच्या वर आहे किंवा तुमच्या घरामध्ये जर दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील, अशा सर्व ठिकाणी आता अशा महिलांना वगळण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आणि सोबतच तीन महत्त्वाच्या गोष्टी प्रत्येकाने लक्षात ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजना किंवा पी एम किसान सन्मान योजनेचे पैसे, शेतकऱ्यांना मिळणारे पैसे जर तुमच्या खात्यावरती येत असतील तर अशा महिलांना वगळण्यात आलेला आहे. जर तुम्ही ट्रॅक्टर, नांगर अशी शेतीसाठीची अवजारं उपकरण जर खरेदी केली असतील आणि त्यावर जर तुम्हाला सरकारी सबसिडी मिळालेली असेल तर अशाही महिलांना योजनेतून वगळण्यात आलेला आहे. आणि ज्या महिलांना इतर सरकारी योजनांचा लाभ मिळतो, इतर म्हणजे कोणत्या, संजय गांधी पेन्शन योजना आहे, इंदिरा गांधी निराधार योजना आहे. जर अशा योजनांचे पैसे तुम्हाला येत असतील तरी देखील तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. आज कोणते बारा जिल्हे निवडलेले आहेत तर छोट्या छोट्या लोकसंख्येचे जिल्हे निवडले जातात. उदाहरणार्थ सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आज पैसे येण्याची दाट शक्यता आहे. दुसरा आहे बघा वाशिम, वाशिममध्ये देखील त्या ठिकाणी पैसे येणार आहे. इकडे उस्मानाबाद म्हणजे पूर्वीचे उस्मानाबाद होतं, आताचा आहे धाराशिव. धाराशिवमध्ये देखील पैसे वाटप हे सर्वात आधी होत असते. त्यानंतर नाव आलं छत्रपती संभाजीनगर, जे पूर्वीचे औरंगाबाद होतं, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर बीड जो आहे मराठवाड्यातला एक जिल्हा आहे, तर त्याचे नाव देखील घेण्यात आलेलं आहे. बीडमध्ये आजकाल भरपूर त्या ठिकाणी न्यूजमध्ये तुम्ही नाव ऐकलं असेल. त्यानंतर इकडे जो सातारा आहे बघा, साताऱ्यामध्ये देखील काही प्रमाणामध्ये पैसे वाटप आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ, लातूर, वर्धा, पालघर इथे त्या ठिकाणी आज पैसे येणार नाही, पण आजचे पैसे जे आहेत तर ते ठाण्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले? पंधराशे रुपये हप्त्यावरती तुम्ही समाधानी आहात का ते सुद्धा नक्की कळवा. आणि फक्त लाडकी बहीण योजनेवर विसंबून राहू नका, अनेक सरकारी योजना सुरू आहेत. सूर्यचूल मोफत मिळत आहे, भांड्याचा सेट मिळतोय, सिलाई मशीन मिळते आहे, अगदी घरावरती टाकण्यासाठी सोलार मिळत आहे, घर नसेल तर घर बांधण्यासाठी घरकुल योजना पावणे चार लाख रुपये मिळत आहेत. अनेक योजना आहेत आणि या योजना जर तुम्हाला हव्या असतील, त्याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर छोटंसं काम करायचं, लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, ऑलला क्लिक करा आणि या सगळ्या सरकारी योजना तुमच्या मोबाईलवर तुम्हाला पाहता येतील. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.